2 नोव्हेंबरला शुक्राने आपल्या नीच राशीतून निघून म्हणजेच आपल्या कन्या राशीतून निघून स्वराशीत प्रवेश केलाय, तूळ राशीत. आता तूळ राशी जी आहे ना ती शुक्राची मूळ त्रिकोण राशी पण आहे, कारण तूळ राशीचा जो पूर्वार्ध आहे त्याला मूळ त्रिकोण राशीत गणला जातो आणि जो उत्तरार्ध आहे त्याला स्वराशीत गणलं जातं. आता कुठलाही ग्रह जेव्हा स्वगृही येतो तेव्हा त्याचे अत्यंत शुभ फल आपल्याला प्राप्त होतात असं म्हटलं गेलंय. आता शुक्राचे कारकत्व काय काय आहे, तर शुक्र हा आपल्या लव्ह अँड रिलेशनशिपचा, आपल्या लक्झुरियस लाईफचा, आपल्या मॅरिटल लाईफचा, वैवाहिक सौख्याचा, बेड प्लेजर्सचा, सेक्शुअल लाईफचा आणि तसंच नृत्य, गायन, वादन, कलाक्षेत्र आणि फॅशन इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री या सर्वांचं कारकत्व शुक्राकडे दिलेलं आहे. अर्थातच शुक्राचा आस्पेक्ट या सगळ्या गोष्टींवर राहणार आहे आणि या क्षेत्रांमध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत शुभ असं हे गोचर मानलं जातं. परंतु यंदा काय झालंय की सूर्य साधारण 16-17 ऑक्टोबरच्या आसपास तूळ राशीत ऑलरेडी येऊन बसलेला आहे. आता तूळ राशीमध्ये सूर्य हा नीच अवस्थेत असतो असं म्हटलं जातं आणि सूर्याकडे कुठले कुठले कारकत्व आहेत, तर सूर्य हा आपल्या हेल्थवर अफेक्ट करतो आणि आपल्या मानसन्मानाचं कारकत्व सूर्याकडे आहे. त्यामुळेच तुम्ही बघितलं असेल की गेल्या काही दिवसामध्ये अनेक जणांच्या तब्येती खराब झाल्या आहेत, प्रकृतीमध्ये अचानक बिघाड झाला आहे. आजूबाजूला अनेक आजारी माणसं तुम्हाला दिसली असतील या पिरियडमध्ये. अशातच सूर्य हा शुक्राचा कट्टर शत्रू म्हटलं गेलंय. म्हणजे शुक्र जरी स्वगृही येत असला तरी तिथे त्याची भेट होणार आहे, तिथे त्याला राहायचंय सूर्याबरोबर जो त्याचा कट्टर शत्रू आहे. म्हणजेच हे फारसं कन्व्हिनियंट नसणार आहे शुक्रासाठी. मग शुक्राचं जे काही फळ मिळणं आपल्याला अपेक्षित आहे त्याच्यामध्ये अर्थातच थोडीशी घट होणार आहे. हां, फळ नक्की मिळेल, परंतु 100% मिळण्याऐवजी ते साधारण 50-60% आसपास फळ मिळेल असं आपण म्हणू शकतो. अर्थात या गोचराला किंवा ही जी ग्रहांची युती आहे याला एक नीचभंग राजयोग पण म्हटलं जातं. परंतु तरीही असं असलं तरी सूर्याचं जे कारकत्व आहे, सूर्यामुळे आपल्याला थोडासा अहंभाव येतो, आपल्या हेल्थवर अफेक्ट येतो. त्यामुळे शुक्र जरी भरभरून देणार असला पण आपली हेल्थच जर ठीक नसेल तर याचा उपयोग काय? समोर जेवणाची थाळी मांडून ठेवली आहे पण हेल्थच ठीक नाही आहे तर त्याचा उपयोग काय? अशी काही अशी अवस्था यात होणार आहे. तसंच थोडासा इनडिसायझिव्हनेस आपल्यात येणार आहे, डिसिजन मेकिंग पॉवरमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. म्हणजेच एकंदर बघायचं झालं तर माझ्या शब्दात सांगायचं झालं तर हे गोचर म्हणजे एक साधारण जस्ट अनदर गोचर, that's it.